नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, छान अशी सकाळ सकाळची वेळ आहे आणि गुलाबाला किती फुलं आलेली आहेत. एकच झाड आहे, जवळजवळ दहा ते पंधरा फुलं एकाच झाडाला लागलेली आहेत. तर आमचं नाही झाड हे, आमच्या जाऊबाईंच्या घरी आलेले मी आज हिरव्या मिरच्या नेण्यासाठी. त्यांच्या अंगणामध्येच त्यांनी हिरव्या मिरच्या, झेंडू, वांगी सगळं लावलेले. बघा किती छान मिरच्या आलेल्या आहेत. अगदी औषध नाही, कुठलंही रासायनिक खत न वापरता घरच्या घरी रोप लावून एवढ्या मिरच्या छान आणलेल्या आहेत. अंगणातच, घरासमोरच लावलेले बघा. एका एका झाडाला जवळजवळ अर्धा अर्धा किलो मिरची लागलेली. इकडे झेंडूची फुलं पण एकदम मस्त आलेली आहेत. किती कळी, किती फुलं आहेत. घरच्या घरी असं थोडं थोडं लावलं भाजीपाला अंगणात तर अगदी बिना औषधाचं, रासायनिक खतांविरहित आपल्याला खायला छान मिळतं. तसंच त्यांनी दारात थोडीशी परसबाग करून लावलेले. बघा इथं वांग आहे, वांग्याला मस्त वांगी पण लागलेली आहेत. एकदम गावरान वांग आहे. तर मस्त अशा आता मिरच्या घेऊन जाते आणि ताज्या ताज्या मिरच्यांचा आज आपण बनवणार आहोत गरम गरम बटाटा वडा. वडापावचा बेत आहे, त्यासाठी हे साहित्य गोळा केले बघा. लसूण, मिरची, अद्रक आणि हा ओव्याचा पाला आहे. ओव्याचं झाड आहे एक आमच्यात, त्याचा पाला, कोथिंबीर, सगळं साहित्य आता हे बारीक करून घेणार आहे. आता त्यासाठी वड्यांसाठी बॅटर बनवते मी. हिरा बेसन, मीठ, मिरची पावडर, थोडंसं जिरं, हळद टाकून आपण जसं नॉर्मल बनवतो वड्यांसाठी तसं बनवून घेतलेलं हे बॅटर. मस्त असे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बरेच वडे बनवणार आहे आज. बऱ्याच दिवसांनी घरी आमची वडापाव पार्टी चालली. तर बटाटा उकडून बारीक स्मॅश करून घेतलेला आहे छान असा. आता बटाट्याची भाजी बनवायची वडं बनवण्यासाठी. छान असं तेल गरम केलेलं आहे. थोडंसं कमीच तेल वापरायचं यासाठी, नंतर तळताना तेल भरपूर होतं. जिरे मोहरी टाकून घ्यायची सगळ्यात अगोदर तेलामध्ये. आणि मगाशी जे जे साहित्य वाटण दाखवलं होतं ते सगळं एकत्र बारीक केलं होतं मी. आता ते ह्यात व्यवस्थित परतून घ्यायचं. मस्त अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. आता त्यामध्ये हळद घालून घेऊया. हळद पण छान परतून घ्यायची मिक्स करून. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपल्या बटाट्याच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. आता उकडलेला बटाटा मस्त स्मॅश करून त्यामध्ये टाकून घ्यायचा. छान एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचा. आणि मस्त हे मिश्रण आता थंड करायचं आणि वडं बनवून घ्यायचं. बघा इकडं सार्थक समोर वडं बनवून देतात मला. सगळ्या कामांमध्ये माझी मुलं मला मस्त मदत करत असतात.
छान बनवलेत, कुणाचे छोटे कुणाचे मोठे. आता त्यांनी बनवून दिलेले मी पटापट गरम तळून घेणार आहे आणि खायला गरम गरम वडापावची पार्टी होईल मी सगळ्यांची. छान तेल गरम झालेले, तर थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून चाकूने थोडं थोडं चिरून घेतलेलं आहे त्याला. वडापाव म्हणलं की मिरची आलीच त्याच्याबरोबर. छान मिरची तळून मीठ टाकून साईडला ठेवून घेते आता आणि वडे तळून घेते. मस्त असे वडे बनवल्यात मुलांनी. तर आता वडा तळण्यासाठी मी हात भरवण्यापेक्षा ह्या चमच्याचा वापर करणार आहे. सपाट चमचा आहे बघा. आणि आज्यात असा वडा वडा उचलायचा त्यातून आणि मस्त तेलात सोडून द्यायचा. हात भरवायची खराब करायची काही गरज नाही. बघा अशा पद्धतीने आपण वडे सोडू शकतो. छान असे वडे तळून घेते आता सगळे आणि सगळ्यांना मुलांना खायला देते. तयार झालेले तर आपले छान असे गरम गरम वडापाव. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघायला आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. या सगळे गरम गरम वडापाव खायला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.